Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. भाऊसाहेब गणेश देशपांडे कोडणीकर स्मृती अतिभव्य खुल्या जलद बुद्धिबळ स्पर्धा रविवारी संपन्न. रोख एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची बक्षिसे. चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने विझार्ड चेस क्लब कोल्हापूरने आयोजित केलेल्या भाऊसाहेब गणेश देशपांडे कोडणीकर स्मृती अतिभव्य खुल्या जलद बुद्धिबळ स्पर्धा रविवारी दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी कोल्हापुरात होणार आहेत. स्विस लीग पद्धतीने एकूण नऊ फेऱ्यात होणाऱ्या या स्पर्धा जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार होतील. अमोल देशपांडे यांनी आपले आजोबा भाऊसाहेब गणेश देशपांडे कोडणीकर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ या स्पर्धा प्रायोजित केल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्याच्या इतिहासातील आजपर्यंत सर्वात मोठ्या जास्त रोख रकमेच्या रोख रुपये एक लाख अकरा हजार एकशे अकरा व अठ्ठेचाळीस चषक आणि सतरा मेडल्स बक्षीस रकमेच्या होणार आहेत. या खुल्या स्पर्धा जरगनगर मधील श्रीकृष्ण सरस्वती मंगल कार्यालय येथे रंगणार आहेत. मुख्य एकूण पंचवीस बक्षिसामध्ये स्पर्धा विजेत्यास रोख एकवीस हजार एकशे अकरा रुपये व आकर्षक चषक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. उपविजेत्यास रोख सोळा हजार रुपये व चषक तर तृतीय क्रमांकास रोख अकरा हजार रुपये व चषक देऊन गौरविण्यात येणार आहे. चौथा क्रमांक रोख सात हजार रुपये, पाचवा क्रमांक रोख पाच हजार रुपये, सहावा क्रमांक रोख साडेतीन हजार रुपये, सातवा क्रमांक रोख दोन हजार रुपये, आठवा क्रमांक रोख पंधराशे रुपये, नववा क्रमांक रोख बाराशे रुपये, दहावा क्रमांक रोख एक हजार रुपये, अकरावा क्रमांक रोख नऊशे रुपये, बारावा क्रमांक रोख आठशे रुपये, क्रमांक तेरा ते वीस प्रत्येकी रोख सहाशे रुपये, क्रमांक एकवीस ते पंचवीस प्रत्येकी रोख रुपये पाचशे. याशिवाय उत्तेजनार्थ म्हणून सात, नऊ, अकरा, तेरा व पंधरा वर्षाखालील मुलांना व साठ वर्षावरील उत्कृष्ट ज्येष्ठ बुद्धिबळपटूंना, उत्कृष्ट महिला बुद्धिबळपटूंना, उत्कृष्ट दिव्यांग बुद्धिबळपटूंना, उत्कृष्ट बिगर गुणांकन प्राप्त बुद्धिबळपटूंना व उत्कृष्ट सर्वात लहान बुद्धिबळपटूंना रोख रक्कम, चषक व मेडल स्वरूपात एकूण एकशे अठरा उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येणार आहेत. उत्कृष्ट तीन सहभागी अकॅडमीजना प्रोत्साहनात्मक विशेष बक्षीस ठेवले आहे. रोख व उत्तेजनार्थ बक्षीस मिळून एकूण एकशे शेहेचाळीस बक्षिसे आहेत. स्पर्धेत भाग घेण्यासाठी सहाशे रुपये प्रवेश शुल्क ठेवले आहे. तरी इच्छुक बुद्धिबळपटूंनी आपली नावे सात फेब्रुवारी पर्यंत बुद्धिबळ संघटना छत्रपती शिवाजी स्टेडियम खासबाग किंवा विझार्ड चेस क्लब राजारामपुरी नववी गल्ली कोल्हापूर अथवा खालील व्यक्तीकडे प्रवेश शुल्कासह नोंदवावीत व अधिक माहिती यावी, असे स्पर्धा संयोजक अमोल देशपांडे, धीरज वैद्य, अनिश गांधी, सूरज वैद्य व आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले व मनीष मारुलकर.
चांगल्या सर्व खेळाडूंना जेवणाची, खेळाडूंना आणि पालकांना देखील चांगल्या जेवणाची, भोजनाची सोय पहिल्या टुर्नामेंटला देखील केली होती आणि यावेळी देखील देण्यात येणार आहे.
आपली ही होणारी स्पर्धा फिडेच्या जागतिक बुद्धिबळ संघटनेच्या नियमानुसार स्विस लीग पद्धतीने घेण्यात येईल. ही स्पर्धा नऊ फेऱ्यांमध्ये असेल. प्रत्येक फेरीकरता प्रत्येक खेळाडूस सुरुवातीला दहा मिनिटं आणि प्रत्येक चालीला पाच सेकंद वाढीव वेळ देण्यात येणार आहे. तसंच या स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय पंच, राष्ट्रीय पंच सगळे हे स्पर्धांचं नीटनेटकं आयोजन आणि व्यवस्थित कशा पद्धतीनं पार पडतील याची जबाबदारी उचलणार आहेत. त्याचप्रमाणे स्पर्धेचा जो इतर काही भाग आहे व्यवस्थापनाचा, तो व्यवस्थापनाचा व्यवस्थापनाचा भाग विझार्ड चेस क्लब, त्याचबरोबर धीरज वैद्य यांचे भाऊ अमोल देशपांडे, सूरज वैद्य यांच्या खांद्यावर तो सगळा इतर व्यवस्थापनाचा भाग आहे.
या स्पर्धा जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार घेण्यात येणार आहेत. एक दिवसाची स्पर्धा आहे. साधारण टाइम कंट्रोल आहे. प्रत्येक खेळाडूला दहा मिनिटं आणि पाच सेकंद इन्क्रीमेंट, तर असे साधारण नऊ राऊंड्स होणार आहेत. आणि या स्पर्धेसाठी आम्ही महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा येथील नामांकित खेळाडूंना आमंत्रित केलेले आहे. आम्हाला वाटतं की साधारण दोनशे खेळाडू या स्पर्धेत सहभागी होतील. तर एकूण बक्षिसाची रक्कम एक लाख अकरा हजार रुपये आहे. यामध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस जे आहे ते एकवीस हजार एकशे अकरा रुपयाचं विजेत्याला या स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावणाऱ्याला देण्यात येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं आहे ते सोळा हजार रुपयाचं बक्षीस आहे आणि त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं आहे ते बारा हजार रुपयाचं आहे. अशी म्हणजे मुख्य तीन बक्षीस आहेत. तर अशी मुख्य एकूण एकवीस बक्षिसं देण्यात येणार आहेत. त्या व्यतिरिक्त उत्तेजनार्थ बक्षिसं वयोगटात सात वर्षाखालील, नऊ वर्षाखालील, अकरा वर्षाखालील, तेरा वर्षाखालील व पंधरा वर्षाखालील मुलांना, त्याचबरोबर साठ वर्षावरील ज्येष्ठ ज्येष्ठ बुद्धिबळपटू, उत्कृष्ट महिला बुद्धिबळपटू,
Best underrated
दिव्यांग.
दिव्यांग बुद्धिबळपटू आणि बेस्ट अनरेटेड अशा प्रत्येक कॅटेगरीत जवळजवळ दहा पंधरा बक्षिसं देण्यात येणार आहेत उत्तेजनार्थ. अशी एकूण जवळजवळ एकशे शेहेचाळीस बक्षिसं आहेत. या बक्षिसाव्यतिरिक्त उत्कृष्ट अकॅडमी, तीन उत्कृष्ट अकॅडमींना पण बक्षिसं देण्यात येणार आहेत.
best youngest
तर अशी ही बक्षिसाची अतिशय चांगली रचना आहे. त्याचबरोबर इतर सोयी पण चांगल्या सवलती दिल्या जातात. अल्प मधल्या सुटीत सर्व खेळाडूंना जेवणाची, खेळाडूंना आणि पालकांना देखील चांगल्या जेवणाची, भोजनाची सोय पहिल्या टुर्नामेंटला देखील केली होती आणि यावेळी देखील देण्यात येणार आहे.
free lunch.
नमस्कार.